लाल भोपळ्याची कुरकुरीत वडी तयार करण्यासाठी इथे मी लाल भोपळा स्वच्छ करून घेतलेला आहे. यानंतर किसणीने किसून घेणार. 2 कप हा लाल भोपळा किसून झालेला आहे. आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्त्याची पानं याचं आपण वाटण करणार आहोत. तर इथे 10-12 लसूण पाकळ्या, 4-5 मिरच्या, 2 इंच आलं आणि 10-12 कढीपत्त्याची पानं मी वाटून घेतलेली आहेत. आता यामध्येच पाव कप रवा घेतलेला आहे, पाव कप बेसन घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, तीळ घेतलेला आहे 2 चमचे, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, हिंग 2 चिमूटभर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा कप मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यावर 1 चमचा तेल घातलेला आहे आणि हा आपण रोल तयार करून घेणार आहोत. वरून मी चांगले सफेद तीळ लावलेले आहेत आणि हा रोल तयार झालेला आहे. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ह्याला स्टीम करून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटं आपल्याला ह्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. 20 मिनिटांनंतर ह्याला चेक करून घ्यायचं आणि पूर्णपणे ह्याला थंड करून घ्यायचं. आता हा रोल जो आहे तो आपण इथून काढलेला आहे आणि ह्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या. बघा मस्त अशा वड्या तयार होतात, अगदी कुरकुरीत आणि खमंग अशी वडी तयार होते. बघा मी तुम्हाला दाखवते ही वडी, अगदी सुरेख वड्या तयार होतात. आता ह्याला आपण शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने मस्त असं कुरकुरीत तयार करून घ्यायचं. ही लाल भोपळ्याची वडी तुम्ही नाश्त्यासाठी तयार करू शकता, मुलांच्या टिफिनसाठी तयार करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.